साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार व ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीने हबप समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून संगीतमय साई चरित्र कथेचा शुभारंभ. अहिल्यानगर शहरात प्रथमच श्री साईबाबा यांचे विचारचरित्र, तत्वज्ञान संगीतमय साई चरित्र कथेच्या माध्यमातून समाजामध्ये पोहोचवण्याचे काम ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी केले आहे. या माध्यमातून श्री साईबाबांचा जीवनपट उलगडणार आहे. श्री साईबाबा यांच्या ग्रंथाचे महत्त्व खूप मोठे असून हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून तो समाजाला दिशा देणारा एक आध्यात्मिक महोत्सव आहे. साईबाबांचे विचार म्हणजे श्रद्धा, सबुरी, सेवा आणि समर्पण हे तत्वज्ञान जर प्रत्येक नागरिकांनी आपल्या जीवनात अंगीकारले तर एक सशक्त, सजग आणि समृद्ध समाज निर्माण होईल. कथा कीर्तन सोहळा या माध्यमातून समाजामध्ये चांगले कुटुंब निर्माण होतील आणि आजची युवा पिढी व्यसनांपासून दूर जातील. आजचा युवक हा उद्याच्या भारताचे उज्ज्वल भविष्य असून त्यांना श्री साईबाबा यांच्या विचाराची खरी गरज असल्याचे प्रतिपादन हबप समाधान महाराज शर्मा यांनी केले. साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार व ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने हबप समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून संगीतमय साईचरित्र कथेच्या पहिल्या दिवसाला सुरुवात झाली असून यावेळी आमदार संग्राम जगताप, लक्ष्मीकांत पारनेरकर महाराज, आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, महानगरसेवक निखिल वारे, संजय ढोणे, सतीश शिंदे, सुनील त्र्यंबके, बाळासाहेब बारसकर, गणेश कवडे, नितीन शेलार, श्रीनिवास बोजा, म्हाळसापती यांचे नातू अशोक नांगरे, शिर्डीचे महानगराध्यक्ष रमेश गोंदकर, राजूमामा जाधव, महेश भुजबळ, विजय गाडळकर तसेच बाळासाहेब भुजबळ, गणेश विद्ये, करण कराळे, मुकुल गंधे, रुद्रेश अंबाडे, अमोल निस्ताने, शशांक कुलकर्णी, विनोद बोगा, हबप अमित महाराज धाडगे, दत्ता गाडळकर तसेच मितेश शाह आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की श्री साईबाबा कथेच्या माध्यमातून धनंजय जाधव यांनी आपली परंपरा, संस्कृती जपण्याचे काम केले आहे. तसेच समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून साईबाबांचे विचार समाजाला ऊर्जा व प्रेरणा देणारे ठरणार आहे. यातूनच हिंदू धर्माची परंपरा जोपासली जाणार आहे. शिर्डी येथील साई मंदिर परिसरामध्ये काही लोक आपला हक्क सांगत असून त्यासाठी लढा उभा करावा लागणार आहे. काही लोक साईबाबांच्या धर्माबाबत समाजामध्ये दिशाभूल करत आहे, मात्र साईबाबा हे हिंदू असून त्यांचे अंत्यसंस्कार देखील हिंदू धर्माच्या प्रथेनुसारच झालेल्या तसेच आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाला महिलांची संख्या मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्यामुळे संत म्हणतात विचार घरापर्यंत जात आहे, त्यामुळे सुसंस्कृत कुटुंब निर्माण होईल असे ते म्हणाले. यावेळी लक्ष्मीकांत महाराज पारनेरकर यांनी ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सुरू केलेल्या धार्मिक उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. तसेच ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.